नमस्कार, मी गोपाल चौधरी, महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र संघटना केंद्रीय समिती संचालक. मित्र, तापी पूर्णा संघटनेचे पदाधिकारी आज आम्हाला या कार्यक्रमामध्ये भेटले आणि त्यांनी आपल्या रावेर तालुक्याच्या वृत्तपत्र विक्रेत्यांविषयी, अडीअडचणीविषयी चर्चा केली. तर त्याच्यामध्ये मला एकंदरीत असं जाणवते की बा तिथलं जे मागे जरासा गेल्या 2 वर्षापूर्वी जो उत्साह होता विक्रेत्यांमध्ये, तो कुठेतरी कमी होताना दिसतो आहे. तर मला असं वाटते की बा त्यांनी संपूर्ण रावेर तालुक्यातील वृत्तपत्र विक्रेत्यांनी एकजूट दाखवावी आणि आपल्या पदरामध्ये ज्या काही मागण्या आहेत त्या दैनिकांकडनं पाडून घ्यायच्या आहे. म्हणजे पहिला प्रश्न असेल तुमचा, समजा बा 30% कमिशन कोणत्याही परिस्थितीमध्ये मिळायला पाहिजे, कारण आता जर बघितलं तर खूप काही महागाई वाढलेली आहे आणि वृत्तपत्र विक्रेत्याच्या एकीकडे अंकसुद्धा कमी होत आहे आणि त्याच्यामध्ये जर समजा बा अंक कमी झाले की साहजिकच त्याचा उत्पन्नावर परिणाम होतो आहे. आणि हे कुठेतरी थांबवायचं असेल समजा बा, तर विक्रेत्यांनी आत्ता खरं एकजूट दाखवायला पाहिजे. आणि एकजूट दाखवल्यामुळे काय होईल की तुम्हाला समजा बा 30% कमिशन मिळू शकते, पुरवण्यांची जी टाकणावळ आहे ते मिळू शकते आणि अजून काही समजा बा विषय आहे, ते विषय जर समजा बा मार्गी लागले तर मला वाटतं की नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्याच्यामध्ये आपलं अजून आपण महाराष्ट्र शासनाकडनं कल्याणकारी मंडळाची आपली स्थापना झालेली आहे आणि स्थापना झाल्यानंतर आता समजा आज न उद्या जर शासनाने त्या मंडळामध्ये समजा बा पैसे टाकले आणि आपल्या समजा बा विमा असेल, घरकुल योजना असेल, तर या योजनांचा पण आणि अजून काही ज्या काही शासनाच्या योजना असतील तो संपूर्ण फायदा आपल्याला मिळू शकतो समजा बा. तर मला एवढंच वाटतंय की बा रावेर तालुक्यातील जी काही जरासं थोडंफार जरा बा कुठेतरी काम थांबल्यासारखं आहे, त्याला जराशी चालना मिळायला पाहिजे. आणि चालना जर मिळाली, सर्व वृत्तपत्र विक्रेता बांधवांनी 3 महिन्यातून म्हणा, 2 महिन्यातून म्हणा, मिटिंगा जर घेत गेले तर नक्कीच आपल्याला कुठेतरी सर्व दैनिकांकडून आपल्याला 30% कमिशन मिळू शकते आणि आपल्या उत्पन्नामध्ये भर पडू शकते. पण यासाठी आपण तापी पूर्णा चे जे काही मेंबर आहे, सर्व सभासद आहे, त्यांनी एकजूट दाखवणे महत्त्वाचं आहे. आणि आपले जे काही पदाधिकारी आहे, समजा बा संजू भाऊ असतील, आपले परत अजून उज्ज्वल भाऊ असतील, अन्य अजून आपले सर्व मंडळी असतील, हे जी काही मेहनत घेत आहे यांच्या मेहनतीच्या पाठीमागे आपण उभं राहायला पाहिजे आणि